नमस्कार. आज आपण एका खूपच म्हणजे इंटरेस्टिंग विषयावर बोलणार आहोत. Russia चे राष्ट्राध्यक्ष Vladimir Putin.
आणि विशेषतः त्यांची सुरक्षा व्यवस्था. बरोबर.
अगदी. आमच्याकडे काही माहिती आहे एका यूट्यूब व्हिडिओमधून घेतलेली की गेल्या 20 वर्षात Putin यांच्यावर तब्बल 43 वेळा हत्येचे प्रयत्न झालेत.
43 वेळा! विचार करा, ही संख्याच खूप धक्कादायक आहे आणि यातूनच कळतं की त्यांची सुरक्षा किती किती महत्वाची आणि अभेद्य बनवली गेली असेल.
हो ना, म्हणजे प्रत्येक अयशस्वी हल्ला त्यांच्यासाठी एक प्रकारे लेसन ठरला असेल, सुरक्षा अजून कडक करण्यासाठी.
बरोबर. अगदी सुरुवातीला म्हणजे 1999 मध्ये एक कार बॉम्बचा प्रयत्न होता, रशियन माफियाकडून म्हणे.
हो, आणि त्याच वर्षी उझबेकिस्तानमध्ये पण काहीतरी कट उघडकीस आला होता.
आणि 2000 मध्ये तर चेचेन बंडखोरांनी, काय म्हणतात त्याला, रिमोट कंट्रोल बॉम्ब वापरला होता. इतकंच नाही, 2002 मध्ये पण भरपूर घडलं. विषारी जॅम, रेड स्क्वेअरवर स्नायपर्स, अझरबैजानमध्ये स्फोटकं.
अरे बापरे, म्हणजे एका पाठोपाठ एक.
हो, आणि 2012 मध्ये पण युक्रेनमध्ये आत्मघाती बॉम्बर्सचा कट उधळला गेला. म्हणजे हे धोके काही थांबलेले नाहीत.
यावरूनच त्यांच्या बहुस्तरीय सुरक्षा कवचाची कल्पना येते. म्हणजे नक्की किती स्तर आहेत यात?
मुख्यतः आपण सहा स्तरांबद्दल बोलू शकतो. पहिला आणि सगळ्यात महत्वाचा म्हणजे FSO, Federal Protective Service.
FSO.
यांचं बजेट अमर्याद आहे असं म्हणतात आणि त्यांचं मुख्य काम आहे उच्च अधिकाऱ्यांचं संरक्षण. यात 500पेक्षा जास्त प्रशिक्षित लोक आहेत.
ओके, आणि दुसरा स्तर?
दुसरा आहे रोसगार्ड. ही तर Putin यांची स्वतःची, म्हणजे त्यांना थेट रिपोर्ट करणारी 3,40,000हून जास्त सैनिकांची फौज आहे.
3,40,000, एवढी मोठी?
हो, ही अंतर्गत धोके हाताळते. म्हणजे समजा सत्तापालटाचा प्रयत्न वगैरे झाला तर.
अच्छा, म्हणजे FSO बाहेरच्या धोक्यांसाठी आणि रोजगार्ड आतल्या. आणि मग त्यांच्या अगदी जवळ कोण असतं?
त्यासाठी आहे SBP, Presidential Security Service. हे त्यांचे पर्सनल बॉडीगार्ड्स.
एकदम जवळचे.
अगदी. त्यांचं प्रशिक्षण खूप कठीण असतं. ऑपरेशनल सायकॉलॉजिस्ट वगैरे असतात त्यांच्या टीममध्ये आणि त्यांना धोका वाटल्यास कोणालाही, म्हणजे कोणालाही मारण्याचे अधिकार आहेत.
बापरे.
त्यांच्याकडे बुलेट प्रूफ ब्रीफकेस असतात, खास पिस्तुलं, केवलरच्या छत्र्या, सगळं काही.
आणि हो, अन्न सुरक्षा पण.
अन्न सुरक्षा.
म्हणजे?
म्हणजे प्रत्येक पदार्थ त्यांना देण्याआधी तपासला जातो, विषबाधा नाही ना हे बघण्यासाठी.
कमाल आहे. आणि त्यांची वाहनं, ती सुद्धा अशीच खास असणार.
हो तर, त्यांची लिमोझिन ऑरस सिनेट नावाची, ती बॉम्बप्रूफ, बुलेटप्रूफ, केमिकल हल्ल्यांपासून सुरक्षित आहे. आत कॅमेरे, गुप्त मार्ग, सगळं काही.
आणि ती घोस्ट ट्रेन पण ऐकली आहे मी.
हो, ती बाहेरून एकदम साधी ट्रेन दिसते, पण आतून पूर्ण बुलेटप्रूफ, सिग्नल जॅमर्स आहेत, छोटं हॉस्पिटल आहे आणि ती फक्त गुप्त स्टेशनांवर थांबते.
अविश्वसनीय. विमानं आणि हेलिकॉप्टर पण अशीच असणार मग.
नक्कीच. Mi-8 helicopter, IL-96 विमान, सगळं बुलेटप्रूफ, जॅमर, मिसाईल हल्ल्यांपासून वाचवणारी सिस्टीम.
विमानातून तर ते अणुहल्ल्याचे आदेश पण देऊ शकतात म्हणे.
म्हणजे अक्षरशः एक अभेद्य किल्लाच तयार केलाय त्यांनी स्वतःभोवती.
अगदी. या सगळ्यामुळे त्यांना धोका पोचवणं हे जवळपास अशक्यच आहे.
हे सगळं ऐकल्यावर एक विचार मनात येतोच की एखाद्या नेत्याला इतक्या हत्येच्या प्रयत्नांना सामोरं जावं लागणं आणि त्या बदल्यात इतकी टोकाची सुरक्षा यंत्रणा उभी करावी लागणं, हे आजच्या जगात काय दर्शवतं नेतृत्वाबद्दल, जागतिक राजकारणाबद्दल?
बरोबर. हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच. यावर श्रोत्यांनीही विचार करायला हरकत नाही.